नमस्कार. नगररचना आणि मूल्य निर्धारण विभाग अंतर्गत जी शिपाई भरती प्रक्रिया आहे, तर या संदर्भात नवे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले असून उमेदवारांच्या लॉग इनमध्ये नव्याने रिस्पॉन्स शीट अंतिम उत्तरपत्रिका प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला हे परिपत्रक पाहून घ्यायचं आहे. तर उमेदवारांचे आक्षेप आणि हरकती यामध्ये ज्या उमेदवारांनी आक्षेप आणि तक्रारी घेतल्या होत्या, तर यामध्ये निवेदनांचा अभ्यास करून उत्तर तालिकेमध्ये 3 पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आलेले आहेत. तसेच एका चुकीच्या प्रश्नांचे गुण त्या सत्रातील सर्व विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या व्यतिरिक्त उर्वरित जे आक्षेप होते ते अयोग्य असल्याने ते आक्षेप विचारात घेण्यात आले नाही. तर अशा प्रकारे ते प्रश्नांचं स्वरूप देण्यात आलेलं आहे. तर यांचं यापूर्वी जे उत्तर होतं करेक्ट ते वेगळं दाखवण्यात आलं होतं, परंतु आता नव्याने प्रत्येक प्रश्नाच्या ID नुसार नवीन सुधारित उत्तर अनुक्रमांक येथे देण्यात आला आहे. तर अशा प्रकारे अंतिम उत्तरपत्रिका सर्व उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करण्यात आले आहे. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे आणि संपूर्ण ID password type करून तुम्हाला नवीन रिस्पॉन्स शीट पाहून घ्यायची आहे. फक्त एकच गुण एका ठराविक बॅच करता देण्यात आलेला आहे, तर परंतु सर्व विद्यार्थ्यांकरता देण्यात आलेला नाही. तर अशा प्रकारे हा अंतिम निकाल तुम्हाला पाहता येईल. तर लवकरच येत्या काही दिवसांमध्ये निवड यादी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता पात्र उमेदवारांची यादी लवकरच प्रसिद्ध केली जाईल. तर अशा प्रकारे सर्व खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या मराठी Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.